नमस्कार मंडळी, आपण बनवणार आहोत आज लापशी. त्यासाठी मी इथे तूप घेतलं आहे, दोन चमचे तूप घेते. त्यानंतर मी ते ड्रायफ्रूट्स घेतले, काजू घेतले चार पाच आणि पाच सहा बदाम घेतले आहे आणि थोडे किसमिस घेतले आहे. तर आपण हे फ्राय करून घेऊ, फ्राय करून काढून घेऊ. आता हे फ्राय झाले, आपण हे काढून घेऊ एका प्लेटमध्ये. आता इथे एक वाटी मी गव्हाची सुजी घेतली आहे. हे आपण आता छान खमंग तुपात भाजून घेऊ. खूप जास्तही परतायची नाही आहे, म्हणजे ही लवकर मग शिजत नाही, त्यामुळे आपण थोडीशी परतणार आहोत, हलकीशी. जास्त परतली म्हणजे की नाही तर शिजत नाही लवकर, आधीच याला वेळच लागतो शिजायला. तरी हलकीशी आपण परतून घेतली आहे. आता आपण पाणी सोडून घेऊ. याला आपण चार पट पाणी टाकायचं आहे. मी एक वाटी घेतली आहे तर चार वाट्या पाणी मी इथे टाकलं आहे. तुम्ही ज्याही वाटीने मोजाल त्या वाटीच्या चार पट पाणी घ्यायचं आहे आणि तुम्हाला जर पातळ हवी असेल तर आणखीन तुम्ही पाणी टाकू शकता. आता आपण याला झाकण ठेवून देऊ.
पाच मिनिट पाच मिनिटे झाली आहेत आणि ही आपली सोजी शिजत आलेली आहे आणि ही लापशी आपली शिजलेली आहे. आणि आणखीन आपण हे सगळं मटेरियल टाकत टाकतपर्यंत आणखीन शिजते. तर आता आपण दोन चमचे तूप टाकून घेऊ आणखी. सुरुवातीला जर पूर्ण तूप घातलं ना टाकलं ना तर सुजी शिजायला वेळ लागतो, म्हणून शक्यतोवर कमी तुपात शिजून घ्यावी आणि मग नंतर तूप टाकून घ्यायचं आहे, म्हणजे लवकर शिजते. पाच ते दहा मिनिटात हा नाश्ता आपला तयार होतो. हे बघा, आता मी तूप टाकून घेतलं. आता याच्यात गूळ टाकून घेऊ. ज्या वाटीने मी सुजी घेतली होती त्याच वाटीभर मी हा गूळ घेतलेला आहे. इथे मी दोन तीन इलायची बारीक करून घेतल्या होत्या आणि पावडर करून घेतलं आहे. गुळाला पाणी सुटलं आहे आणि आता हे आपण घट्ट होऊ देऊ, तोपर्यंत आपली लापशी छानपैकी शिजते आणि गूळ पण एकजीव होईल. आता आपण याच्यावर झाकण ठेवून देऊ आणि आणखी दोन ते तीन मिनिट आपण होऊ देऊ छान. तर इथे पाच मिनिट झालेली आहेत आणि आपण आता ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ. तर दहा मिनिटात हा आपला नाश्ता तयार झालेला आहे. खूप जास्त वेळ काही लागला नाही आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जास्त भाजायची नाही आणि अगोदरच आपण सुरुवातीला जास्त तूप टाकायचं नाही आहे. अगदी कमी तुपात आपण शिजवून घ्यायची आहे आणि मग नंतर आपण तूप जास्तीचं टाकायचं आहे. ही बघा आपली किती छान मऊ शिजलेली आहे आणि रंग पण खूप छान आलेला आहे. तर ही तयार झाली आपली छान लापशी. येणाऱ्या नागपंचमीला नक्की बनवा ही लापशी आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.